खंत तर आहेच. करायचं राहिलं असं विचार करायला गेलं तर तसं काहीच केलेलं नाही आहे. कारण काय, आतापर्यंत जे केलं जे तेवढंच आहे असं आपण म्हणू शकत नाही ना. खात्री देऊ शकत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही की हे एवढंच, याच्या पलीकडे काही नाही आहे. याच्या पलीकडे सुद्धा पुष्कळ आहे. व्यक्ती तेवढ्या प्रकृती, त्याप्रमाणे तुम्ही काय कराल ते कमी आहे याच्यात, अभिनय क्षेत्रात तरी. एक माणूस असा असतो, तोच माणूस असा पण असू शकतो, तसा पण असू शकतो, वेगवेगळा असतो. एक प्रकार केला मी, दुसरा मी अजून केला नाही, अजून बरेच राहिले असतील ना, तर मी सांगू शकत नाही मी त्याचं की तो अजून काय करायचं ते, अजून बरंच करायचं आहे काही, आणि सगळेच सगळेच करू काही नाही काही सांगता येत नाही ते सुद्धा.
आणि खंत वगैरे अशी काही नाही, कारण अजून आम्ही थांबलेलो नाही आहोत, त्यामुळे खंत अशी वाटणार नाहीये. हे राहून गेलेलं आहे, कधी काळी करू. फक्त एवढंच आहे की आता 20 वर्षाच्या मुलीचा रोल करता येणार नाही तेवढंच. <laughs> बाकी काही करायचं राहिलंय किंवा अशी खंत अशी नाही.
नाही, मी करेन 20 वर्षाचा,
ऍक्सेप्ट केलं पाहिजे ना लोकांनी.
यांची हिंमत असेल तर
हो.
खरं तर सर आणि मॅम, आजपर्यंत तुम्ही अनेक भूमिका केल्या, सगळ्यांना त्या आवडल्या, पण आत्ताच्या घडीला जर दोघांनाही अशी भूमिका की ही लाईफमध्ये मी कधीच विसरू शकत नाही आणि त्या भूमिकेने लोकांना खूप प्रेम दिलं, अशी कोणती भूमिका आहे दोघांची?
करायची राहिली केलेली.
नाही आवडली आहे तुम्हाला सगळ्यात जास्त तुमचीच भूमिका?
काय असं, आपण जेव्हा भूमिका करतो ना कुठली, ती आपल्याला आवडेल म्हणूनच करतो ना. लोकांना आवडते ही नंतरची गोष्ट आहे, पण जेव्हा आपण सादर करतो ती आपल्याला आवडेल म्हणूनच करतो. आपण असं नाही करणार की असं वाईट रोल करून टाकूया असं कधी, आणि आमच्या बाबतीत तर होणार नाही असं की धरला आणि रोल फेकून दिला असं नाही होणार. कन्व्हिन्स करायला पाहिजे लोकांना की हे असं आहे, हे असं आहे, तुम्ही हे ॲक्सेप्ट करा, नका की नाही केलं तरी हरकत नाही, पण हे ॲक्सेप्ट करा, केला तर आनंद आहे.
पण तुमच्या पर्सनल फेवरेट्स असतीलच ना, तुम्ही केले त्याच्याबद्दल.
हा.
बरेच आहेत ना, तर काय सांगू मी तुम्हाला, 200 पिक्चरमधले किती सांगू.
किती सांगायचे
जेवढे जेवढे तुम्हाला रोल आवडलेत ना ते सगळे माझे फेवरेट आहेत.
नाही. आणि जी प्रोसेस असते ना एक नाटक करताना, मी 20-25 दिवस त्याची रिहर्सल्स करता, त्याच्यानंतर प्रयोग पण करता आणि प्रयोगात तुम्हाला ती भूमिका आणखीन सापडत जाते. त्यामुळे अमुक एक भूमिका असं सांगता नाही येणार, प्रत्येक भूमिका तितकीच आवडते आणि तितकीच मनाला शिवते ती.
आणि खरं आहे, हिचं म्हणणं खरं आहे की काय असं तुम्ही एकदा सादर केली तर तुम्ही असं म्हणू शकत नाही तुम्ही कंप्लीट केली ती. त्याच्यात अजून बरंच काहीतरी असतं, बरंच काहीतरी सापडत सापडत जातं. अर्थात चांगलं तेच, फालतू ॲडिशन्स नाही, चालत चालत जे चांगलं सगळं सापडत ते करत जायचं, ते सापडत सापडत जातं ना. त्यामुळे निश्चित पूर्ण झालं असं होतच नाही आहे. ते जेव्हा पूर्ण झालं तेव्हा आपण आवडला म्हणून नाही का.
सर, संजय मोनेंनी लिहिलेल्या मानपत्रावर तुमची काय प्रतिक्रिया
तर काय त्यांनी मला मला चांगला दोस्त आहे तो, त्यामुळे त्यांनी
आहे? तुम्ही खूप एन्जॉय करत होता.
सच्ची लिहिण्याची स्टाईल आणि तो कटोरे जे मारतो ते मला सगळे पूर्ण माहिती असल्यामुळे मला हसायला येत होतं. आणि म्हटलं सगळं सोडून ह्यांनी त्याला दिलं, म्हटलं झालं आता. पण तो लिहितो, खुसखुशीत लिहितो आणि त्याला
अशोकजी, तुमची जुनी नाटकं जी गाजलेली, जसं आता हमीदाबाईच्या कोठीचं गाजलेलं नाटक आहे, ती जर पुन्हा आली तर तुम्ही ते कराल का?
ज्ञान आहे त्याचं, चांगलं आहे त्याचं. मी निश्चित करेन ना, निश्चित करेन, पण त्याच ह्याच्यात असेल तर, जे आम्ही करत होतो त्याच फॉर्ममध्ये जर करत असतील तर, आणि तेच जर आर्टिस्ट मिळत असतील तर. तर ते होऊन गेलं, ते होऊन गेले. ते 152 प्रयोग झाले त्याचे. आणि मजेची गोष्ट म्हणजे 152च्या 52 प्रयोग हाऊसफुल होते. आणि ते प्रयोग ते जर मिळाले, ते ज्या ते परत पद्धतीने बसवलं गेलं आहे, त्याचं एकमेकाचं आमच्याबरोबरचं टायमिंग, एकमेकांचे आमचे सीन्स, आणि बाईने ज्या पद्धतीने ते एक खून खराबा असलेली स्टोरी की जेव्हा पहिल्यांदा लिहिलं होतं त्यात बराच खून खराब होता, तो यांनी चाकू मारतो आणि हे करतो, रक्तबंबाळ शिकार होतं. पण बाईनी ते सगळं कट करून बाईने त्याची संगीतिका बनवली आणि ती एक संगीतिका म्हणून सादर केली जाते. आणि त्यामुळे ते करायला नेहमीच आनंद होईल आणि ते इतकं सुंदर होत होतं. रिलेशनशिप कॅरेक्टर्समधली इतकी छान होती त्यातली, ते करायला निश्चित आवडेल. पण तसेच पाहिजेत परत आणि तसं त्याच पद्धतीने करायला पाहिजे.
पत्रकारांच्या वतीने एक प्रश्न विचारू का? हमीदाबाईची कोठी हे समजा तुम्हाला बसवायला सांगितलं, डिरेक्ट करायला सांगितलं तर कराल का?
ती गुगली टाकली.
नाही नाही,
कुठे होतास?
काय हा प्रश्न विचारायचं कारण वेगळं आहे, कारण त्यांच्या डोक्यात ते सगळं बसलेलं आहे ना फिट. आमच्या जनरेशनला म्हणजे आम्ही लहान होतो त्यामुळे
हा जनरेशन आणि पन्नारेशन काय नाही, ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे,
आणि लपलेला अभिनेता सुद्धा आहे.
ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे.
नाही, पण प्रश्न
तर त्या उद्या करशील, करायला आवडेल का?
बरोबर, बरोबर आहे प्रश्न.
तर उद्या करतो.
नाही, मी डिरेक्टर म्हणतो, डिरेक्शन करायला आवडेल.
ते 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 मी उद्या करतो, चला.
प्रश्न बरोबर आहे.
बरं, आता
त्यांच्याबरोबर कायम असतो, त्यामुळे त्यांचे
प्रशांतचा प्रश्न आहे, मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार ठरला का अगोदरपासून विचारत होता?
नाही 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 सी
यांनी कुठे याचा समज नाही.
नाही नाही,
हा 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 हा,
नाही, महाराष्ट्र भूषण कसं
नाही नाही, तो ठरल्यावर ठरवला का तुम्ही असंच म्हणता?
हा.
नाही, त्यांचा पहिला म्हणून ठरलं होतं.
अशोक मामाचा म्हणजे यांचा पुरस्कार आम्ही मागच्या वर्षीच देणार होतो ॲक्च्युली. खरं म्हणजे मागच्या वर्षी आमची ते चर्चा पण झाली होती, पण मागच्या वर्षी ते ते आधी करून घ्यावं असं आमच्या कार्यक्रम कमिटीने ठरवलं, त्यामुळे तो यावर्षी आला.
बस ना.
नाट्यसंमेलन अध्यक्षांच्या वोटिंग होऊ नये किंवा स्पर्धा होऊ नये असे मागच्या काळात नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष सर्वानुमते ठरवावे असं ठरलं होतं. जर कधी अनुभवाचा फायदा घेण्यासाठी आपण प्रयत्न केला तर या दोघांपैकी एकाला पुढच्या नाट्यसंमेलनाचा अध्यक्ष म्हणून.
आत्ता ही प्रेस कॉन्फरन्स त्यांच्यासाठी आहे, ते आधी त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांचं झालं असेल तर मग हो बरोबर आहे. म्हणजे
मामा, नवीन नाट्यक्षेत्रात किंवा चित्रपट क्षेत्रात नवीन जे कलाकार येतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? कशा प्रकारे याच्यात पदार्पण केलं पाहिजे, काय खास खळगे आहे किंवा कसं स्ट्रगल केलं पाहिजे, शॉर्टकट आहे का, काय संदेश द्याल?
काय संदेश, असा संदेश काय देण्यात अर्थ नाही आहे, आणि संदेश देऊन देता येईल म्हणून पण सांगता येत नाही, आणि दिला तर तो त्यांना कळेल हे पण सांगता येत नाही. संदेश असं काय सांगणार? आता ते भयंकर सॉलिड आहे ते नाटक म्हणजे करणं म्हणजे काय त्याला कळलं. आता एक अमुक एक करायची आहे ॲक्शन, तू ते अशी करायला पाहिजे असं सांगितलं त्यांना, करायची त्यानेच, मग काय उपयोग आहे त्याला सांगून? त्याचं त्यांनीच ठरवलं पाहिजे ना, त्यांनीच आपण हे केलं पाहिजे. खाच खळगे स्वतः त्यांनीच शोधून काढले पाहिजे, त्या खाच खळ्यातून गेलं पाहिजे, त्याशिवाय नाही होत ते. इतकं इझी नाही, म्हणून मी म्हणलं इतकं इझी नाही आहे हल्ली. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं, सगळ्यांना म्हणत नाही मी, बऱ्याचशा लोकांना वाटतं की काय एक नाटक केलं, तो एक सिरियल येते, नाही इतकं नाही इझी ते.
रोहिणीताई, या दालनामध्ये या आपल्या यशवंत नाट्यमंदिरामध्ये प्रायोगिक रंगभूमी उभी राहावी ही विजय तेंडुलकर, दामू केंकरे यांची पूर्णपणे इच्छा होती
मामा एक
हो.
आणि आज त्यांच्या निधनानंतर ही वास्तू उभी राहते. तुम्ही प्रायोगिक रंगभूमीशी अजूनपर्यंत संबंधित आहात, काय वाटतं या दालनात बसल्यानंतर?
नाही, आता इथं आल्यानंतर फार बरं वाटलं, कारण आल्या आल्या मला हे लाईट्स वगैरे दिसलेले आहेत. फक्त थोड्याशा विंगा असतील नसतील आहेत ना, म्हणजे ते हां नाही म्हणजे त्या कोलॅप्सेबल आहेत, त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचं नाटक होऊ शकतं.
आहेत आहेत का एल आहेत ते आत ठेवले.
फक्त ह्या बॅटनमुळे थोडासा गोंधळ झाला माझा की फक्त प्रोसिडियम सारखंच होईल का, इथं गोचीसारखं नाटक कोणाला माहिती आहे की नाही माहिती नाही मला, पण एरिनामध्ये करणारं नाटक.
तीच मोठी गोष्ट आहे.
तर तसं इथं नाटक करता येईल का ते एक बघायला पाहिजे. त्या दृष्टीने लाइटिंगची अरेंजमेंट वगैरे ती कशी काय करता येईल ते बघायला पाहिजे.
छबिलदासच्या स्टाईलने नाटक इथे होऊ शकतं.
हां, म्हणजे छबिलदासमध्ये वन साइड, पण छबिलदासमध्ये गोची पण छबिलदासमध्येच झालं होतं.
वन साईड, वन साईड तसंच
मग तिथे चारही साईड्सने प्रेक्षक बसलेले होते.
ते होऊ शकतं, पण त्याला
मुळात म्हणजे ते
गोची किंवा कुठल्या
मोठं
होईल बरं सगळं,
नाही, जुलूस जुलूस
कोण मोठं कोण होतं ना,
पण एक गोष्ट जरूर इथे निदान रिहर्सलसाठी तरी जागा मिळाली,
जुलूस
उत्तम उत्तम
उत्तम होती.
रिहर्सलसाठी इतकी जागा मिळाली. बरं तुम्ही त्याचं थिएटर करून तुम्ही करा, पण तुमचेच प्रयोग तुम्हाला इथे ट्राय करता येतील
हो,
बरोबर, हा त्याचा फायदा.
कुठल्याही ह्याच्यातनं, नुसतं प्रायोगिक कसं नाही. ते तर आता काय झालं, जर काही सुधारणा असेल तर इकडे सगळ्या करता येतील. त्या दृष्टीने या लोकांनी केलेलं आहे. फार चांगली गोष्ट करून ठेवली या लोकांनी.
अशोक सर, तुम्ही आता याआधी
इवन इथं माझ्या मते इथं ग्रँड रिहर्सल पण होऊ शकते.
होऊ शकतं काय सगळं काय होऊ शकतं.
मी केली की उद्या ओपनिंग आहे माझं, इथेच केलं.
केलीस ना? इथं केले, त्यामुळे एक बरं वाटलंय.
अशोक सरांना माझा एक प्रश्न आहे. याआधी तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्याला जोडून असा प्रश्न आहे की
कान माझा जरा,
मोठ्याने बोल.
याआधी ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं त्याला जोडून प्रश्न आहे माझा की अगोदरचे जेवढे चित्रपट होते, म्हणजे तुम्ही असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, महेश कोठारे असतील, त्यांचे प्रत्येक चित्रपट मराठी सृष्टी असतील, मराठी जनांमध्ये हिट व्हायचे. मात्र आता मराठी चित्रपट असेल, नाट्य असतील किंवा सिरियस असतील, त्याच्या मागे प्रेक्षकांची पसंती जी आहे ती मिळताना पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये नेमकं काय कमी पडतं असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला काय वाटतं,
प्रेक्षकांची
तुम्हाला काय वाटतं सांगा. पिक्चर बघता ना तुम्ही, त्यावेळचे बघितले, आताचे बघता, तुम्हाला काय वाटतं सांगा.
हो, कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे, कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे किंवा डिलिव्हरी पाहिजे,
हा काय पाहिजे मोठ्याने बोलणार बाळा.
dialogue delivery, punchline योग्य वेळी पाहिजे किंवा त्याच्यामध्ये अजून.
मिसिंग आहे असं त्यांचं.
काय तुला सांगतो, डायलॉग डिलिव्हरी हा कुठल्याही नाटकात असते. पंच म्हणजे नाटक नाही, तर ते सगळं पाहिजे ना काय ते.
हो.
बरं त्यावेळेला सिच्युएशन ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे ना. सापडते कुठे सिच्युएशन? तुम्ही नाटक बघताना मग सांगा ना, हा प्रश्न तुमच्या मनात तयार झाला म्हणजे काय ते काय त्रुटी आहे तुम्हाला कळतं, असं झालं ना. मग सांगा मला काय त्रुटी नाही.
रोहिणी, मला तुम्हाला एक प्रश्न आहे. मध्यंतरी अशोक सरांनी एक खंत व्यक्त केली होती, आता पूर्वीसारखे लेखक उरले नाही किंवा तशा पद्धतीचं लिहिलं जात नाही, म्हणजे त्यांना काम करण्याची खूप इच्छा आहे पण तसं कॅरेक्टर त्यांच्यापर्यंत येत नाही, तसं लिहिलं जात नाही. तुमची पण अशी काही खंत आहे का? तुम्हाला पण असं वाटतं का?
नाही, ज्या पद्धतीने पूर्वी नाटकं व्हायची किंवा लिहिली जायची त्या पद्धतीनं तशीच लिहिली जाणार नाहीत, कारण प्रत्येक काळाची गरज आपण म्हणतो ती वेगवेगळी आहे. आणि तशा स्टाईलनी समजा बघितलं तर दादा माय गुड न्यूज आहे वगैरे ही नाटकं आपण बघितली, नियम वाटी लागू ही नाटकं बघितली तर ही वेगळ्या धर्तीची नाटकं आहेत.
आहे
आणि अशी नाटकं मराठी रंगभूमीवर येत आहेत, नाही असं नाही, फक्त त्याला आपण किती सपोर्ट करतोय किंवा लोकांना ती आवडतायत नाही आवडतायत, आपण मागचंच फक्त पकडून बसलो तर गंमत नाही ना. पुढच्या सुद्धा लोकांचं काहीतरी वेगळं समजा लिहिलेलं असेल तर ते सुद्धा ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि मला वाटतं तशी फार हालाखीची स्थिती नाही आहे, लोक लिहितायत नाटकं, फक्त ती चालायला पाहिजेत. आणि एक दोन नाटकानंतर त्यांना पण they will get hang की कशी नाटकं पाहिजेत रंगभूमीवर, आणि करतील ते. I am hopeful about it.
तुम्हाला दोघांना आम्ही पडद्यावर किंवा रंगभूमीवर पाहण्यास उत्सुक आहोत, तर असं काही भविष्यात घडू शकेल का?
बघा ना, होय लिहिता का बघा ना, तुम्ही लिहा ना, लिहून द्या मला काय ते,
लिहा आम्ही करतो.
तेच मुख्य आहे.
नक्की लक्षात ठेवतोय.
लिहा काय ते, पेपरवर काय आहे ते तुमचं ते महत्वाचं आहे. ते पुढे त्याचं काय करायचं आहे नंतर करतील, दिग्दर्शक करतील, आर्टिस्ट करतील, पण पेपरवर जे काय पाहिजे ते मुळात पाहिजे. आणि काय होतं, नुसती पंच लाईन एक लिहिली बघा सॉलिड, तसं नाही होत. सॉलिडने काय होत नाही.
किंवा याच रिलेटेड थोडा माझा वेगळा प्रश्न, तुमच्या दोघांचं एवढं मोठं करिअर आहे, एवढ्या मोठ्या प्रवासात कोणावर काम करायचं राहून गेलं असं वाटतंय का या टप्प्यावर?
माझं राहून गेलं नाही याच्यावर काम करायचं.
एका फिल्म मध्ये केलं होतं आम्ही बरोबर, बिल्लू बादशाह.
हा हा बिनू
बिल्लू बादशाह.
सर, तिघांना पण एक प्रश्न आहे की मराठीमध्ये खूप अशा चांगल्या साहित्यकृती आहेत की त्याच्यावर नाटकं होऊ शकतात, परंतु मराठी साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत की ज्याच्यामध्ये त्याच्यावर नाटक होऊ शकतं, परंतु ठराविकच लेखकांच्या नाट्यकृती पुढे येतात.
काय काय काय
म्हणजे उदाहरणार्थ रत्नाकर मतकरींच्या अनेक कादंबऱ्यावर नाटकं आली. तर मराठी साहित्याचा जेवढा उपयोग व्हायला पाहिजे नाट्यसृष्टीमध्ये तेवढा होत नाही असं.
खरंय. मध्ये एक अशी वेळ होती की फक्त ठोकताळा होता की हा दोन, एक हिरो, हिरोईन, विलन, एक कॉमेडियन हे आणि असे हिरो कॉमेडी असेल तर त्याचा मित्र, हे ठरलेलं होतं. त्याच्यावर असे कित्येक पिक्चर झाले, हिट झालेत, इंडस्ट्री उभी राहिली आहे त्याच्यात. मी आणि लक्ष्मीकांतने जवळजवळ 50 पिक्चर केलेत.
राहिले, पण आता तसं हे नाही ना होत आता काही. पण नुसतं काय तुम्ही काय म्हणाला, तुम्ही काय तुमचं होतं?
साहित्य.
मराठी साहित्यामध्ये
साहित्य.
हा, साहित्याच्यावर काय असतं, साहित्यावर करायला हरकत नाही.
अशा अनेक साहित्यकृती आहेत,
साहित्य एक एक साहित्य सॉलिड आहे हो, सॉलिड आहे.
म्हणजे कथा असतील, कादंबरी असतील.
पण तुम्ही त्या साहित्यावर पिक्चर केल्यानंतर म्हणजे तुम्हाला करायला पाहिजे नीट स्टोरी, तुम्हाला निश्चित त्याला काहीतरी एक हे असे आकार असेल. बघणार कोण? अजून ऑडियन्स नाही झाले तयार आपला, अजून ऑडियन्स तयार झालेलं नाही आहे, लक्षात घ्या. अजून ऑडियन्सला ते प्रॉब्लेम आणि बघायला नाही आवडत. एक विशिष्ट लोक आहेत त्यांना ते जे म्हणजे याचे लोक आहेत त्यांना काय आहे पिक्चर म्हणजे कळतं, त्यांना फक्त त्याच्यात इंटरेस्ट आहे. बाकी सामान्य माणसाला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. आणि पिक्चर हे तुम्हाला वाटत असेल मराठी पिक्चर हे शहरात सगळीकडे चालतं, नाही. मराठी पिक्चर शहरात नाही चालत, मराठी पिक्चर गावामध्ये चालतं.
Sir, Ashok sir.
आणि मला माझ्या मते थिएटरमध्ये ह्याचे चिक्कार प्रयोग झालेले आहेत. अनेक कादंबऱ्या अशा झालेल्या आहेत. श्रीना पेंडसेंची रथचक्र आहे, जयवंत दळवींच्या कादंबऱ्या आहेत ज्याची नाटकं झालेली आहेत. आधांतरसारखी जयंत पवारांचं नाटक आहे. त्यामुळे थिएटरमध्ये हे झालेलं आहे. फिल्म्समध्ये अशोकजी म्हणतायत त्याप्रमाणे फिल्म्समध्ये ऑडियन्स वेगवेगळे आहेत, ऑडियन्स वेगळे वेगळे.
हो का ते थिएटर आपल्याकडे वेगळं आहे, थिएटरचा ऑडियन्स वेगळा आहे आपला आणि सिनेमाचा ऑडियन्स वेगळा आहे. आता अधांतर मराठी नाटकात हिट पिक्चर नाटक होतं ते, पण त्याचं पिक्चर केलं, ऑडियन्स तोच तोच म्हणण्यापेक्षा तो ऑडियन्स नाही, खाली याचाच गावातला ऑडियन्स. आता तुम्ही त्यांना प्रॉब्लेम दाखवायला गेले तर त्यांना नको आहेत ते. काय हसा जरा, हसवा जरा, काय तरी मजा आली राव असं म्हणून बाहेर पडायचं, ही त्यांची फक्त इच्छा असते. थोडंसं परखड आहे बोलणं, पण आहे तसं.